मी आज तुम्हाला अळूच्या पानांची वड्या करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे माझ्याच कुंडीतली अळू काढलेली आहे, त्यामुळे हे मीडियम आहेत, मोठी अळूची पानं नाही आहेत. आणि हे आता अळूची वडी करण्यासाठी मी आता हे पानांचे ना अशा शिरा काढून घेतलेल्या आहेत बघा. पूर्ण शिरा काढून काय घ्यायचे असतात, या याच्यामधून डिंक निघतो आणि काही वेळा हे डिंकाच्या याच्यामुळे आपल्याला घशाला थोडी खाज येऊ शकते, म्हणून आपण हे अशा शिरा काढून घेतलेल्या आहेत या बघा सगळ्या पानांच्या. मी आता ही तयारी करते आहे. त्याच्यासाठी बेसन घेतलं आहे एक वाटी आहे मोठी, आणि त्याच्यासाठी गूळ घेतला आहे, आपल्याला अंदाजेनुसार गूळ घेतलेला आहे. आणि मी चिंच न घेता कोकम घेतलं आहे, कारण आम्हाला चिंचेचा वाताचा त्रास असल्यामुळे आम्ही चिंच वापरत नाही. तुम्हाला जर चिंच वापरायची असेल तर तुम्ही चिंच वापरू शकता. मी कोकम भिजत घालून ठेवलेलं होतं, ते आता मी याच्यात घेणार आहे. आणि याच्यात मीठ घेणार आहे आणि मसाला मी आता दाखवत आहे संपूर्ण साहित्य कसं घ्यायचं ते. आता हे बघा कोकम मी भिजत घातलेला आहे, त्याचा मी रस काढून घेतला आहे पूर्ण. जे चोथा असतो तो टाकून द्यायचा आहे आपल्याला. कोकमाने चांगली चव पण येते, आंबट गोड होतात ना एक वड्या, त्याच्यामुळे कोकम टाकलेला आहे चिंच न टाकता. आता मी हे गूळ घेतला आहे, बारीक करून घेतलेला आहे गूळ, तो आता मी असा एकजीव करून घेणार आहे. हे बघा कोकम आणि गूळ मी एकदम एक एकजीव करून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता मी बेसन घालणार आहे. एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता अंदाजानुसार पाव चमचा मी मीठ टाकते. हे बघा मसाला आपल्याला जसा तिखट कमी जास्त हवा असतो त्या प्रमाणात आपण टाकू शकतो. मी एक चमचा टाकते मसाला. आता हे पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मी आता याच्यामध्ये पाणी टाकणार आहे अंदाजानुसार. हे जास्त पातळ करायचं नाहीये, पानाला लागलं पाहिजे ना, याप्रमाणे घट्ट करून ठेवायचं आहे. म्हणजे दाखवते मी तुम्हाला. हे बघा मिश्रण छानपैकी मी तयार करून घेतलेलं आहे. हे हे बघा एकदम पातळ पण करायचं नाही आहे आणि एकदम घट्ट पण करायचं नाही, जसं पानाला हे लागलं पाहिजे हे असं या पद्धतीने करायचं आहे आपल्याला. हे बघा मी आता हे पानाला लावून घेते आहे. हे असं ह्या पद्धतीने आपल्याला घट्ट करायचं आहे. बघा पातळ करायचं नाही, पातळ लावलं ना तर पानाला लाग लागणार नाही व्यवस्थित, म्हणून हे आपल्याला असं हे एवढं लावून घ्यायचं आहे. बघा मी याच्यामध्ये तीळ वगैरे टाकलेली नाही आहेत, कारण आता गरमी आहे, उष्ण असतात तीळ, म्हणून मी तीळ टाकले नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तीळ वगैरे टाकू शकता. आणखी याच्यामध्ये तुम्हाला काय आवडत असेल तर मिरी, तीळ असं तुम्ही टाकू शकता. हे बघा, आता मी हे दुसरं पान याच्यावर लावते. याला पण त्याच पद्धतीने आपल्याला पीठ लावायचं आहे. हे बघा, मी ही दोन पानं लावून घेतली आहेत. अशीच आपल्याला तीन चार असे थर लावून एकत्र असे करता येतात. आता याच्यावर आणखीन एक, दुसरं एक, असे तीन चार थर आपण लावू शकतो. असे मी लावणार आता आहे. हे बघा, पूर्ण मी लावून घेतलेली आहेत. हे आता ना मा छोटी पानं असल्यामुळे मी पाच ते सहा पानांचं हे केलेलं आहे बघा. आणि जर तीन मोठी पानं असली तर तीनामध्ये पण एक रोल होऊ शकतो. मोठी पानं मार्केटमध्ये मिळतात ती. हे आता मी छोटी असल्यामुळे सहा पानं घेतलेली आहेत. आणि वर हे आता असं हे असतं ना कोरं राहिलेलं, त्याला असं थोडं थोडं लावून पूर्ण घ्यायचं आहे हे बघा. आणि अशी आता दुडायची आहेत पूर्ण हे. याला दुडून आता हे पूर्ण हे गोल करायचं असे, पूर्ण असा रोल करायचा आहे आपल्याला. छानपैकी रोल होतोय बघा. हे पीठ पातळ ठेवायचंच नाही अजिबात आहे. पातळ ठेवला तर हे निघेल, बाहेर पडू शकतं, म्हणून हे असं घट्ट करूनच करायचे आहेत रोल. हे बघा, छानपैकी झालं आहे. हे आता पूर्ण मी रोल करून घेतलेला आहे बघा, कसं व्यवस्थित झालेलं आहे. आता हे मी कुकरचं भांडं आपल्याला जर असेल तर कुकरच्या भांड्यामध्ये हे करू शकता, पण मी आता हे भांडं घेणार आहे. मी आता गॅस चालू केला आहे आणि हे आता भांडं मी ठेवलं आहे. याच्यामध्ये मी दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. हे आता दीड ग्लास पाण्यामध्ये हे आता मी हे ठेवते, चाळण ठेवते. चाळण ठेवून त्याच्यावर मी आता हे वडीचं तयार केलेली ठेवते बघा. आणि याच्यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. जवळजवळ आता हे वीस मिनटं वाफवून घ्यायची आपल्याला. हे बघा, पूर्ण आता वीस मिनटामध्ये वाफवलं की गॅस बंद करायचा आहे. हे बघा, पंधरा मिनटं मी आता हे वाफवून घेतलेलं आहे. आणि आता हे जवळजवळ मी सात पाच ते सात मिनटं थंड करायला ठेवले होते. हे बघा, हे मस्तपैकी वाफवलेले आहे बघा, छान झालेली आहे. आता ही मी कापून काढ दाखवणार आहे.
मी आता हे अशा वड्या कापून घेते आहे. बघा, जसे आपल्याला हवे तसे पातळ जाड कसे हवे तसे आपण घेऊ शकतो. हे बघा छानपैकी, हे बघा छानपैकी वड्या मी काढ ह्याच्या अळूवडीच्या वड्या वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. हे आता मी तळून घेणार आहे. छान तेल तापलेलं आहे. मी आता हे वड्या तळायला घेते, अळूच्या वड्या. मी आता गॅस अगोदर ना मी फुल ठेवला होता आणि आता मी मीडियम केला आहे, कारण नाही तर ते करपू शकतात. हे आपल्याला करपवायचे नाही. ते बघा तांबूस कलर भाजायचे आहेत व्यवस्थित. हे बघा छान भाजलेले आहेत. एका बाजूने चांगले भाजले आहेत, आता दुसऱ्या बाजूने पूर्ण मी भाजून घेते. हे बघा झाले आहेत चांगल्यापैकी. मी आता काढते. हे बघा अळूच्या वड्या आता छानपैकी तयार झालेले आहेत. बघा व्यवस्थित भाजले पण आहेत, तळले गेले आहेत चांगले.